ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
नवरेनगरमध्ये आज वह्या वाटप करत आहे. तर मिलिंद गान आणि चंदा गान यांच्या माध्यमातून आम्हाला गोरगरिबांना वह्या वाटप होत आहेत. ते रोजच त्यांचे उपक्रम चालू असतात. तर आजही त्यांचे जुलै महिन्यामध्ये मुलांसाठी वह्या वाटप केले जात आहे. तर खूप खूप धन्यवाद.
अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वालेकर व माजी नगराध्यक्षा मनीषाताई वालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली नवरेनगर विभाग प्रमुख मिलिंद गान आणि महिला आघाडी उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांच्या प्रयत्नातून तसेच शिवसेना नवरेनगर विभागीय शाखेतर्फे परिसरातील शालेय विद्यार्थ्यांकरिता मोफत वह्या वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. हा कार्यक्रम दिनांक 7 जुलै 2024 रोजी अंबरनाथ पूर्व मिलिंद गान यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे पार पडला. तसेच या कार्यक्रमास माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वालेकर यांच्या शुभ हस्ते वह्या वाटप करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान शेकडोच्या संख्येने परिसरातील शालेय विद्यार्थी उपस्थित राहून वह्या वाटप कार्यक्रमाचा लाभ घेतला. या प्रसंगी अंबरनाथ नगरपालिका माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वालेकर, कल्याण भिवंडी लोकसभा युवा सेना निरीक्षक ॲडव्होकेट निखिल वालेकर, माजी नगरसेवक पद्माकर दिघे, राजेश शिर्के, अरविंद मालुसरे तसेच नवरेनगर येथील राजकुमार सिंग, संदीप मोरे, दत्ताराम चव्हाण, अशोक साई, नाथा खरमोडे, अशोक मोडक, प्रेमकुमार यादव, अमोल धांडे, अतुल देशमुख, राकेश पांडे, प्रमोद जयस्वाल, विनोद धेंडे, आकाश जाधव, शरद गोरले काका, गणेश बडवे, युवा सेनेचे संकेत मोरे, मनोज मराठे, संकेत पवार, मंगेश वाघमारे, उमेश यादव, चीनू कुंजबिहारी, उमेश नायक, महिला आघाडीचे मनीषा पवार, निकिता प्रधान, सारिका मोडक, ब्राह्मणे काकी, गरुड काकी यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सेना व विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमचे शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या माजी नगराध्यक्ष.
सौ मनीषाताई वाळेकर, तसेच आमचे युवा सेनेचे निखिल वाळेकर आणि आमचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही नवरेनगर येथे श्री मिलिंद गान उपशहर प्रमुख आणि मी सौ चंदा गान उपशहर संघटिका आणि आमच्या सर्व कार्यकर्त्या, महिला आघाडी, महिला पुरुष कार्यकर्ते या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही इथे बरेच वर्ष, 15 वर्ष झाली, आज काही ना काही उपक्रम राबवत असतो. आज काळाची गरज आहे, शिक्षणाचा खर्च खूप वाढलेला आहे, तर एक छोटेखानी आम्ही हा कार्यक्रम ठेवला आज वह्या वाटपचा आणि एवढा नागरिकांनी प्रतिसाद दिला की खरंच गोरगरीब गरीब मुलांपर्यंत आज शिक्षणाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या पोहोचत नाही. तर आपण हा उपक्रम हाती घेऊन आज ते वाटप केलं आणि नागरिकांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो. आणि मी धन्यवाद देते सगळ्या आपल्या पक्षाच्या वरिष्ठांना की आज आमच्यापर्यंत हे सगळं पोहोचवून आम्ही या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचू शकतो आणि त्यांना लाभ देऊ शकतो. आणि खरंच असेच उपक्रम द्यावे की कार्यकर्त्याला पण एक मोठी हिरिरीने कुठे काम करता येईल आणि नागरिकांपर्यंत पोहोचता येईल. ज्याप्रमाणे आताच्या निवडणुका वगैरे झाल्या आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आज आपल्या महाराष्ट्राला मिळाला, तर असंच सगळे जर कार्यक्रम आपल्या हाती आले तर पुढे पण उत्तम रीतीने आपल्याला नागरिकांचा प्रतिसाद मिळेल आणि आपण पुढे जाऊ शकतो.
अंबरनाथ नवरेनगर शाखा या शाखेच्या वतीने आणि विभाग प्रमुख मिलिंदजी गान, महिला उप शहर प्रमुख चंदाजी गान आणि समस्त इथले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने नवरेनगर विभागातील सर्व लहान मुलांकरिता वह्या वाटपाचा कार्यक्रम आज इथे ठेवलेला आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही अनेक वर्ष या विद्यार्थ्यांसाठी काही ना काही मदत म्हणून आता शाळा ज्या चालू झालेल्या आहेत त्याच अनुषंगाने विद्यार्थ्यांना कुठेतरी एक छोटीशी मदत व्हावी याच अनुषंगाने आज आम्ही इथे वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला समस्त अंबरनाथच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी आणि सर्व नवरेनगरचे नागरिक मोठ्या संख्येने त्यांनी इथे प्रतिसाद दिलेला आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.
नवरेनगरमध्ये शिवसेने शाखा तर्फे या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांसाठी परीक्षा संपूर्ण शाळा चालू झालेल्या आहेत. अतिशय या नवरेनगरमध्ये रहिवासी साईडचे आहेत, आहेत, आर्थिक परिस्थिती थोडीशी कमी होत आहेत आणि त्यासाठी आयुष्यमान मिलिंद गान, चंदा गान यांच्याकडून शिवसेना शाखेतर्फे अतिशय चांगलं काम त्या मुलासाठी करण्यात येतं आणि त्यांना त्यांच्या भविष्यासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा या ठिकाणी प्रत्येक वर्षी देण्यात येत आहे. हे काम प्रत्येक वर्षी चालू असतं. प्रत्येक महिन्याला कुठला नाही कुठला कार्यक्रम या विभागातर्फे होतो, विभागामध्ये होतो. त्याचं त्यांचं मिलिंद गाणं आणि चंदा गाणं यांचं स्वागत आम्ही करतो आणि असंच कार्य पुढे राहावं या संदेशाची.